नाशिक महानगरपालिकेने जे ॲप या ठिकाणी उपलब्ध करून दिलंय, कसं बघती तरुण पिढी या सर्व प्रकाराकडे?
असं पहिल्यांदा नाशिकमध्ये होतं आहे किंवा कुठल्याही कंट्रीमध्ये होत, म्हणजे आपल्या कंट्रीमध्ये होतं आहे की लोकांचे विचार घेत आहे आणि महानगरपालिका त्याप्रमाणे काम करायचा प्रयत्न करते आणि हे खरंच आपल्या नाशिकला स्मार्ट सिटी बनवायच्या दिशेने चालतंय पुढे, म्हणून खूप आनंद वाटतोय आम्हाला पण की खरंच आपलं नाशिक डेव्हलप होतंय.
स्क्रीन.
स्मार्ट नाशिक ही एकदम उत्तम योजना इथे राबवल्या गेलेली आहे. तिथे ॲप्स आपलं आम्हाला दाखवले गेले आणि भरपूर त्याच्यात सवलती आहे की आपला एक सामान्य नागरिक त्या ॲपचा कसा उपभोग घेता येईल हे एकदम छान पद्धतीने तिथे दाखवण्यात आलेले आहे. सो छान आहे, मस्त आहे.
राज ठाकरे साहेबांनी नाशिकरांना खूप म्हणजे विकासाचं एक आपल्याला नेमून दिलेला विकास आपल्याला घडवून आणलेला आहे. तर ते खूप चांग खूप आणि मला असं वाटतं की पुढेही त्यांना संधी देण्यात यावी, तर नाशिक एक स्मार्ट सिटी नक्की घडेल. तर आम्ही पण ITच्या स्टुडंट्स आहे, तर आम्हाला काही जर त्याच्यात म्हणजे आमचं योगदान देता आलं तर आम्ही नक्की प्रयत्न करू. Thank you.
Okay, आतापर्यंत फक्त आम्ही ऐकलं होतं की ई गव्हर्नन्स वगैरे असतं, पण नाशिकमध्ये आज फर्स्ट टाईम आम्ही लाईव्ह बघितलं की ई गव्हर्नन्स होऊ शकतं आणि नाशिक महानगरपालिकेने ते करून दाखवलं. त्यासाठी आम्ही नाशिक महानगरपालिकेचे आभार मानतो. तसेच राज ठाकरे साहेबांनी जे आज त्याचं चांगल्यापैकी एक म्हणजे सर्व उपक्रमांबद्दल सांगितलं, तेही जे आम्हाला माहीत नव्हतं किंवा म्हणजे जे लोकांना माहीतच नसतं अशा गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल धन्यवाद त्यांचं पण. Thank you.
नाशिकची महानगरपालिका नाशिकच्या जनतेने राज ठाकरे साहेबांच्या हातात दिली. राज ठाकरे साहेबांनी भ्रष्टाचारमुक्त महानगरपालिका असा उपक्रम राबवला. या ॲपमध्ये पारदर्शकता म्हणजे प्रत्येक लोकांना काम कसं झालं, काय झालं, किती पैसे खर्च झाले याबद्दल सर्व माहिती मिळाली. महाराष्ट्राला राज ठाकरे सारखे तडफदार नेतृत्व मिळाले.